झालाय. आज अ, आपण ना थोडंसं अ, या विषयावर बोलूया की त्यांना काय वाटेल? नेहमी आपण ना काही करत असतो ना, तेव्हा आपण हा विचार करतो, तिला काय वाटेल? त्यांना काय वाटेल? नाही कसं म्हणायचं? थोडासा स्वार्थी होऊन ना नाही म्हणायला शिकलं पाहिजे. प्रत्येक वेळेला आपण हा विचार करतो की त्यांना काय वाटेल? माझी एक मैत्रीण आहे आणि तिला दोन लहान मुली आहेत. त्यांना जायचं आहे वॉटर पार्कला. त्यांना वडील नाही आहे. तिला म्हटलं, तू घेऊन जा ना तुझ्या मुलींना वॉटर पार्कला. ती म्हणते, लोकांना काय वाटेल? लोकांना काय वाटेल? लोक येतात का तुझ्या मुलींना बघायला? नाही ना? मग लोकांना काय वाटेल याचा आपण एवढा विचार कशासाठी करतो? दुसरी गोष्ट, आपण दुसऱ्यांना किंवा समोरच्याला नाही म्हणायला का मागे पुढे बघतो? जर तुम्हाला जमत नाही, जर तुमच्यामध्ये ती क्षमता नाही आणि त्यांना वाईट वाटेल, ते काय म्हणतील हे बोलून आपण नाही म्हणायला शिकणार कधी? जर तुम्हाला नाही म्हणता येत नाही तर मग काय होतं माहिती आहे का? तुम्ही दुसऱ्याच्या दबावाखाली जगायला शिकता. तुम्हाला जसं जगावंसं वाटतं ना तसं तुम्ही जगत नाही, तर दुसरे जण तुम्हाला जसं वाटतंय ना तसे तुम्ही जगता. ह्याचा लाँग टर्ममध्ये काय इफेक्ट होतो माहिती आहे जीवनावरती? त्याचा हा जीवनावरती आपला इफेक्ट होतो की आपण डिप्रेशनमध्ये जातो जेव्हा आपण दुसऱ्याच्या अंडर, दुसऱ्यांच्या विचाराच्या अंडर, दुसऱ्यांच्या इन्फ्लुएन्सच्या अंडर जगायला शिकतो. तर दुसऱ्याला नाही म्हणायला शिका. नाही म्हणायचं, नो, मला जमणार नाही, माझ्याकडे वेळ नाही. स्वतःच्या मतांना अहमियत द्या. दुसऱ्यांची मदत करायला मी नाही म्हणत नाही, पण जेव्हा दुसरी लोकं तुम्हाला दबावाखाली कामं करायला लावतात किंवा दबावाखाली तुमचा यूज करत आहे, ही त्या ते तुम्ही पहिलं ओळखायला शिका की आपला यूज केला जातोय का? जर तुमच्या लक्षात आलं की तुमचा यूज केला जातोय तर तुम्ही सावध व्हायला हवं. तुम्हाला विनंती आहे की तुम्ही स्वतःच्या मनासारखं जगायला शिका. जर तुम्ही स्वतःच्या मनासारखं जगू शकत नाही तर एक ना एक दिवस तुम्हाला डिप्रेशनला शंभर टक्के सामोरं जावं लागणार आहे. त्यासाठी महत्त्वाचं आहे की तुम्ही तुमची मतं ठाम ठेवायला हवीत. तर दुसऱ्याला किंवा समोरच्याला नो म्हणायला शिका. मला जमणार नाही.